राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण ठाणे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व नवी मुंबई महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने रबाळे येथील छत्रपती शाहू महाराज विद्यालयात विधी सेवा महाशिबिर व शासकीय सेवा योजनांचा महामेळावा आयोजित केला गेला होता, ज्यामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. यामध्ये नागरिकांना असणारे अधिकार व कायदेविषयक माहिती तसेच सर्वसामान्य नागरिकांपर्यंत शासकीय योजना पोहोचाव्यात या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित केला होता, ज्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश गौरी गोडसे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. तसेच ठाणे जिल्ह्याचे न्यायाधीश श्रीनिवास अग्रवाल, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिंगारे, नवी मुंबई मनपा आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, माजी महापौर सुधाकर सोनवणे यांच्यासह अनेक न्यायाधीश व वकील उपस्थित होते. यावेळी गौरी गोडसे यांनी सरकारी योजना आणि कायदेविषयक माहिती देणारे स्टॉल्स, मनपाच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या शासकीय सुविधांची माहिती देणाऱ्या स्टॉलची पाहणी दौरा केला. यावेळी मनपाच्या माध्यमातून शासकीय सुविधांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थींना धनादेशाचे वितरण देखील करण्यात आले. यावेळी आपल्या मनोगतात न्यायाधीश गौरी गोडसे यांनी सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा विषयावर बोलत सुधाकर सोनवणे यांच्या माध्यमातून नवी मुंबई महानगरपालिकेच्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालयाची असणारी व्यवस्था आणि शिक्षण प्रणालीचे कौतुक करत शाळेमध्ये मुला मुलींना गुड टच आणि बॅड टच याविषयी माहिती द्याव्यास सांगितले.
की जेणेकरून इथे येणाऱ्या प्रत्येकाला एक असं एक प्लेझेंट ॲटमॉस्फिअर, खूपच प्रसन्न ॲटमॉस्फिअर निर्माण केलेलं आहे. कारण आपण बघतो की प्रत्येक ठिकाणी आजकाल खूप निगेटिव्हिटी, म्हणजे असं ज्या काही गोष्टी म्हणजे जे नेगेटिव्ह असतात त्यांना खूप प्रमोट केलं जातं फॉर what ever reasons, म्हणजे सोशल मीडियामधनं किंवा कुठेही. अशा वातावरणामध्ये अशा पद्धतीचे कॅम्प्स ऑर्गनाईज करणं हे खूप खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतं. खासियत अशी होती की लहान मुलांना शाळेमध्ये गुड टच, बॅड टच ह्या गोष्टीचा अवेअरनेस किंवा माहिती देणं, एज्युकेट करणं, त्यांना शिक्षित करणं की काय बॅड टच आहे, काय गुड टच आहे. तर आता जे कोणी आयोजक किंवा स्टॉल्समध्ये जे NGOs ह्या गोष्टीची अवेअरनेस देण्यासाठी इथे आहेत, ज्या स्टॉल्स लावले, त्यांना माझी एक रिक्वेस्ट अशी आहे की शाळेमध्ये आणि किंवा अशा ज्या पद्धतीचे कार्यक्रम योजले जातात शाळांमध्ये किंवा एज्युकेशन म्हणजे शाळेच्या रेग्युलर करिक्युलरमध्ये सुद्धा समजा इन्क्लूड केलेले असतील, तर एक आणखी गोष्ट ह्याच्यामध्ये इन्क्लूड करायला पाहिजे, ती अशी की बॅड टच गुड टच आपण कुठला आहे हे म्हणजे सांगण्याचं मागचं ऑब्जेक्ट नॉर्मली असा असतो की हे तुम्ही अवॉइड करा, हे बरोबर नाहीये, हे तुम्ही प्रोटेस्ट केलं पाहिजे. त्याचबरोबर हे नाही करायला पाहिजे, हे केलं नाही पाहिजे, ह्या गोष्टीवरती पण खूप एम्फसिस द्यायला पाहिजे असं मला वाटतं. तर ही माझी रिक्वेस्ट आहे ह्या इथे जे कोणी कन्सर्न स्टॉल्स आहेत, जे NGOs आहेत, जे अवेअरनेस बद्दल करतात, मे बी ह्या शाळांमध्ये सुद्धा हे एक ऍड करायला पाहिजे की हे नाही केलं पाहिजे. Not only students, म्हणजे टीचर्स आहेत, पेरेंट्स आहेत, हे सगळ्यांमध्ये ही अवेअरनेस केली पाहिजे की हे चुकीचं आहे आणि नाहीच केलं पाहिजे. हे एक ऍड करायला पाहिजे ह्या आपल्या अवेअरनेस कॅम्पमध्ये. कारण सध्या अवेअरनेस एज्युकेशन फक्त शाळेचं नाही, पण जनरल एज्युकेशन, जनरल ज्याला आपण बेसिक बिहेवियर म्हणतो आपण, की हे खरं कोणी सांगायला नाही पाहिजे की चुकीच्या गोष्टी नाही करायला पाहिजे, हे असलंच पाहिजे. म्हणजे it is very fundamental basic requirement की ही असली पाहिजे. तर ह्या अशा पद्धतीच्या कॅम्प्समधनं ह्या अवेअरनेस दिले जातात हे. आणि आज तर खूपच सुंदर आयोजन केलेलं आहे ह्या कॅम्प्सचं. मी अशी अपेक्षा करते की इथे येणाऱ्या प्रत्येक जे कोणी इथे येतील, रजिस्ट्रेशन करतायत, त्याचा मॅक्झिमम लोकांना ह्या गोष्टीचा फायदा मिळावा. लीगल सर्व्हिस अथॉरिटी ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट करते, कारण ही त्यांचं एक मेन ऑब्जेक्ट आहे लीगल सर्व्हिस अथॉरिटीचं, की अशा ज्या स्कीम्स आहेत, म्हणजे आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये हे लिहिलेलंच आहे की प्रत्येकाला इक्वल राईट आहे, प्रत्येक म्हणजे जसं मी म्हटलं सामाजिक आणि आर्थिक हे सिक्युरिटी जी आहे ही प्रत्येकाचा राईट आहे आणि तो राईट त्यांना देण्यासाठी शासनाने ह्या सगळ्या योजना चालू केलेल्या आहेत. त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणजे कलेक्टर ऑफिस, कॉर्पोरेशनचं ऑफिस आणि इन्क्लुडिंग आपलं कोर्टामधलं लीगल सर्व्हिस अथॉरिटी हे एकत्र येऊन ह्या सगळ्या गोष्टी करतात. ह्याचा ऑब्जेक्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे. हे ऑब्जेक्ट असं आहे की ह्या स्कीम्स तर सगळ्यांपर्यंत पोहोचल्याच पाहिजे, पण जे अवेअरनेस आहे हा खूप एक महत्वाचा भाग आहे. मी अशी अपेक्षा करते की अशा कॅम्प्समधनं ही अवेअरनेस इतकी स्प्रेड व्हावी, इतकी सगळीकडे जावी की विक्टीम्सना कुठल्या तरी प्रकारच्या स्कीम्सची गरज पडू नये, इतकं आपलं सोसायटी सुंदर व्हावी की अशी गरजच पडू नये. सगळ्यांनाच करायला पाहिजे, हे चुकीची गोष्ट नाही करायला पाहिजे. अशा कॅम्प्समधनं समजा पुढच्या वेळेस आपल्याला असा एक स्पेशल स्टॉल आपल्याला करता आला की विक्टीम्सना बाहेर कसं पडायचं ह्याची मदत करता करता त्याच पॅरलली आपण सगळ्यांना ह्या गोष्टीसाठी शिक्षित करूया की ह्या गोष्टी चुकीच्या आहेत आणि ह्या नाहीच केल्या पाहिजेत. ऍटलिस्ट इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांना मी अशी रिक्वेस्ट करेन की आज आपण हे एक आपण रिझॉल्युशन म्हणतो तसं आज आपण हे करूया की ज्या चुकीच्या गोष्टी आहेत कुठेही समजा होत असतील, आपल्याला दिसत असतील, तर जशी ज्या व्यक्तीवर चुकीची गोष्ट घडलेली असते त्याला आपण मदत करण्याचा प्रयत्न करतो, त्याचबरोबर तितक्याच इंटेन्सिटीनी जी लोक करतात किंवा करण्याची शक्यता आहे त्यांनी करू नये, आपण अवॉइड करायला पाहिजे. जसं आपण म्हणतो की precaution is always better than cure, तसं आपण आज ऍटलिस्ट इथे उभे असलेल्या सगळ्यांनी आपण हे असं एक ठरवूया की आपल्याशी कन्सर्न, आपल्या आजूबाजूला जी लोक आहेत त्यांना आपण इंडिव्हिज्युअल लेवलवरती पण ही अवेअरनेस आपण सुरू करूया. कारण आपण जेव्हा बोलतो कोणाशी तरी, जसं आज मी एक एक्झाम्पल दिलं तर प्लास्टिक बॅगचं, की आपण जेव्हा बोलतो, आज आपण इथे ऐकलं, आपण अजून आपल्या चार फ्रेंड्सना फॅमिलीमध्ये आपण सांगू, की लोक अजून कोणाला तरी सांगतील. शेवटी अवेअरनेस काय आहे अशाच पद्धतीने स्प्रेड होते. मी रिक्वेस्ट करते सगळ्यांना की आज आपल्याला इथे ज्या ज्या टिप्स मिळाल्या, ज्या आपण काही ऐकल्या, त्या आपण आपल्या पद्धतीने पण इंडिव्हिज्युअल लेवलवरती स्प्रेड करूया आणि असं सतत कॉन्ट्रीब्युट करत राहू की पुन्हा कधी आपल्याला अशा गोष्टी, म्हणजे आपण एक आयडिया, आता इथे हे आपण नवी मुंबईत ऑर्गनाईज केलेलं आहे. कमिशनर साहेबांनी खूप गोष्टी सांगितल्या की कशा कशा पद्धतीने शाळा सुरू केल्या आहेत, एन्व्हायरमेंट, झाडं वाचवण्यासाठी हे जे केलंय, तर एक मी अशी अपेक्षा करते आणि बेस्ट विशेस देते माझ्या की हे एक आयडियल प्रोजेक्ट किंवा कॉर्पोरेशन आणि सगळं वातावरण इथे निर्माण होईल की जेणेकरून बाकीचे इन्स्पायर होतील, की जसं एक कॉम्पिटिशन केली जाते की हे आहे तर आपण इन्स्पायर होऊन आपण इतर ठिकाणी करू. तर हे अशा पद्धतीने माझी एक रिक्वेस्ट सगळ्यांना सांगून मी माझं मनोगत थांबवते. इथे एवढं सांग.